अलिबाग येथील रायगड जिल्हा मुख्यालयात 26 जानेवारी 2026 77वा प्रजासत्ताक दिन राज्याचे रोजगार हमी व फलोत्पादन मंत्री भरत गोगावले यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आला. मंत्रालयाच्या सामान्य प्रशासन विभागाने जारी केलेल्या पत्रकानुसार मंत्री भरत गोगावले यांनी इथं आज ध्वजारोहण केलं. रायगड जिल्ह्याचे पालकमंत्रीपद रिक्त असताना मागील वर्षी हा ध्वजारोहण करण्याचा मान मंत्री आदिती तटकरे यांना देण्यात आला होता. तर या वर्षीच्या प्रजासत्ताक दिनी मंत्री भरत गोगावले यांना हा मान देण्यात आला. यावेळी रायगड पोलिसांनी राष्ट्रध्वजास मानवंदना देण्यात या कार्यक्रमास रायगड जिल्हाधिकारी किशन जावळे, पोलीस अधीक्षक आंचल दलाल, जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासनातील अधिकारी, कर्मचारी, नागरिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर रायगड जिल्ह्याच्या मुख्यालय असलेल्या अलिबागमध्ये आपल्याला ध्वजारोहणाचा मान मिळाला आहे, कसा आनंद आहे मनात?
आनंद तर आहेच आणि हा 77वा प्रजासत्ताक दिन या पोलीस परेड मैदानावरती आता संपन्न झाला. माझ्या समेत आपले जिल्हाधिकारी धावळे साहेब आहेत, आमच्या पोलीस अधीक्षक अचल मॅडम आहेत, आमच्या कार्यकारी अधिकारी आमच्या स्नेहा भोसले मॅडम आहेत, आमचे आमदार आहेत. आणि आपण पाहिलं की अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने आमच्या जावळे साहेबांनी आणि आमच्या अचल मॅडमने हा कार्यक्रम केला होता. आपण पाहिलं सगळं की ज्यांनी ज्यांनी कर्तव्य दक्ष बजावलेला आहे त्यांचाही सन्मान करण्यात आला की आणि काही सन्मान पूर्वीचे राहिले होते तेही आज सावळे साहेबांनी पूर्ण करून दिलेत. आणि आपल्याला सर्वांना कल्पना आहे की आपला हा प्रजासत्ताक दिन संपूर्ण देशभर मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये संपन्न होत असताना की यावेळेला या रायगड जिल्ह्यामध्ये जो आम्हाला हे पहिल्याच वर्षी जो सन्मान मिळाला त्याबद्दल मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी जी जबाबदारी दिली ती मी आज माझी पार पाडलेली आहे आणि जी जबाबदारी दिली ती आम्ही पार पाडू. आणि प्रजासत्ताक दिन असेल, 15 ऑगस्ट असेल, हे आपल्या देशाचे दोन मोठे सण असतात, ते आपण सगळ्यांनी उत्साहामध्ये साजरे करणं गरजेचं आहे. आणि ते सगळीकडे केले, अगदी शाळेपासून ग्रामपंचायत कार्यालयापासून ते थेट तहसील कार्यालय असेल, प्रांत ऑफिस असेल, कलेक्टर ऑफिस असेल, आमचं अधीक्षक पोलीस कार्यालय असेल, आमचं जिल्हा परिषदचं कार्यालय असेल, सगळीकडंच आणि सगळ्या मिळून हा पोलीस परेड मैदानावरती हा एक जिल्ह्याचा मोठा कार्यक्रम होतो, तो आता संपन्न झालेला आहे. मी तुम्हाला सगळ्यांना कव्हर केल्याबद्दल धन्यवाद.
सर, रायगड पोलिसांचा जो कामगिरीचा आलेख आहे, प्रगतीचा आलेख आहे, तो चढता आहे, काय सांगाल पोलीस दलाच्या कामगिरीवर?
मी धन्यवाद देईल आमच्या पोलीस अधीक्षक अचल मॅडमना, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना की आपल्या सगळ्या सहकाऱ्यांना बरोबर घेऊन काम केल्यानंतर हा आलेख वाढत जातो हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे. आमचे कलेक्टर साहेब असतील ते सगळ्यांना घेऊन जातात, त्यांनी दाखवून दिलेलं आहे. आमच्या नेहा मॅडम असतील त्यांनी दाखवून दिलेलं आहे. तर हे तिन्ही वरिष्ठ अधिकारी आहेत <clears throat> जिल्ह्याचे प्रथम, यांनी आपल्या कामगिरीत चोख बजावलेला आहे आणि कुठल्याही आतापर्यंत तशा तक्रारी येत नाहीत.
आणि निष्प्राण झालात. मात्र सहकाऱ्यांच्या मदतीने आपण आज जणू पुनर्जन्म प्राप्त झाला आहे आणि योग्य उपचारामुळे आपण बरे होऊन पुनश्च बचाव कार्यास सज्ज झाला आहात. परंतु आज इथे उपस्थित नसल्याकारणाने आपले सहकारी हेल्प फाउंडेशन हा सन्मान स्वीकारत आहेत. तदनंतर पुढील सन्मान मूर्ती आहेत ॲक्रोबॅटिक्स जिम्नॅस्टिक्स. 2024 मध्ये बँकॉक येथे झालेल्या आशियाई जलतरण स्पर्धेमध्ये भारताचं प्रतिनिधित्व करताना तिने 3 सिल्वर मेडल आणि 2 bronze.
Video reporter Dhammasheel Sawant, KTV news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.